झाडे लावा झाडे जगवा अशी करते मी मागणी, झाडे लावा झाडे जगवा अशी करते मी मागणी, मधुकररावांची असू दे मी सात जन्मही साजनी. वटपौर्णिमेचे व्रत एकनिष्ठेने करते, वटपौर्णिमेचे व्रत एकनिष्ठेने करते, मधुकररावांसाठी दीर्घायुष्य मागते. आज वटपौर्णिमा आहे म्हणून वडाला फेरे मारते सात, आज वटपौर्णिमा आहे म्हणून वडाला फेरे मारते सात, मधुकररावांसारखे पती मिळावे जन्मोजन्मी हाच माझा ध्यास. देवच बनवतो सात जन्मांची गाठ, देवच बनवतो सात जन्मांची गाठ, मधुकररावांच्या दीर्घायुष्यासाठी वडाला मारते फेरे सात. पावसाच्या येण्याने पक्ष्यांचे चालले आहे कुंजन, पावसाच्या येण्याने पक्ष्यांचे चालले आहे कुंजन, मधुकररावांचं नाव घेते आणि वडाला करते वंदन. सण आहे आज वटपौर्णिमेचा, सण आहे आज वटपौर्णिमेचा, मधुकररावांसोबत सुखी राहू दे संसार आमचा. सृष्टीने जसे वडाचे झाड वर्षानुवर्ष जपले, सृष्टीने जसे वडाचे झाड वर्षानुवर्ष जपले, मधुकररावांसोबत सुखी राहू दे आमचे असेच नाते. हृदयाचा ठोका शरीराचा झोका, हृदयाचा ठोका शरीराचा झोका, आज वटपौर्णिमा आहे म्हणून मधुकररावांचं नाव घ्यायलाच मला मिळाला मोका. वटपौर्णिमा म्हणून वडाच्या वृक्षाला गुंडाळतात धागा, वटपौर्णिमा म्हणून वडाच्या वृक्षाला गुंडाळतात धागा, मधुकररावांच्या माझ्या मनात कधीच कमी होणार नाही जागा. वटवृक्षाची पूजा करते वाकून, वटवृक्षाची पूजा करते वाकून, मधुकररावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून. वटसावित्री म्हणून आज लावूया आपण झाडे, वटसावित्री म्हणून आज लावूया आपण झाडे, मधुकररावांसाठी आशीर्वाद मागते त्यांचे आयुष्य वाढे. वटपौर्णिमेला व्रत ठेवण्याची आहे प्रथा, वटपौर्णिमेला व्रत ठेवायची आहे प्रथा, मधुकररावांसोबत ऐकेल आज वटसावित्रीची कथा. वटवृक्षाच्या झाडाला प्रदक्षिणा घालते सात, वटवृक्षाच्या झाडाला प्रदक्षिणा घालते सात, मधुकररावांचं नाव घेते असू द्या तुमचा आशीर्वाद.